काल रात्रीपासूनच घरातलं वातावरण काय ठीक नव्हतं. परंतु वाटलं होतं उद्या उठल्यानंतर सकाळी काहीतरी वेगळं दिसेल, पण ते काही झालंच नाही. सकाळी नाश्ता करत असताना आशिषचे हात एकदम थांबले. बाजूच्या रूममधून असा आवाज येत होता, हेच दिवस पाहण्यासाठी मी याला लहानाचे मोठे केले आहे का? एक दिवस हाच मुलगा अशा प्रकारे माझ्या डोळ्यातून अश्रू बाहेर काढेल असे वाटले नव्हते मला. तेव्हा आशिषचे बाबा म्हणाले, साहेब आता मोठे झाले आहेत ना, म्हणून स्वतःच्या आयुष्याचे निर्णय स्वतः घेऊ लागले आहेत. आता त्याला आईबापाची गरज राहिलेली नाही. आशिषने आपल्या हाताला उचललेला चमचा तोंडाजवळ नेण्याऐवजी पुन्हा प्लेटमध्ये ठेवला आणि पाणी पिऊन उठला. काय झाले आशिष, नाश्ता का करत नाहीस? आणि आई बाबा सकाळी सकाळी नाराज का झाले आहेत? मी माझ्या हातातील चहाचा कप टेबलवर ठेवला आणि आशिषच्या बाजूला खुर्चीवर जाऊन बसली. परंतु आशिषने मला कोणतेच उत्तर दिले नाही. तो शांतपणे आपली बॅग उचलतो आणि बँकेमध्ये निघून जातो. मी मात्र हैराण होऊन त्याच्याकडे पाहत राहिले. मी दोन दिवसा अगोदरच माझ्या सासरहून माझ्या माहेरी अभ्यास करण्यासाठी आली होती. मी ज्या क्षणी मी माहेरचा माझ्या उम घराचा उंबरठा ओलांडून घरात पाय ठेवले होते त्या क्षणी घरात पसरलेला तणाव मला जाणवू लागला होता. नेहमीप्रमाणे आईबाबांनी मला मिठी मारून माझ्या कपाळावर चुंबन घेतले होते, परंतु त्यांच्या कपाळावरील परेशानी मला स्पष्टपणे जाणवत होती. परंतु त्यावेळेला मी घरी पोहोचण्याच्या उत्साहामध्ये ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केले होते. परंतु संध्याकाळ होताच जेव्हा आशिष घरी आला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर सुद्धा मला नाराजी दिसत होती. याचा अर्थ नक्कीच घरात कोणत्या तरी गोष्टीवरून तणाव निर्माण झाला होता. त्यात आज सकाळचीच घटना, आशिष उपाशीच बँकेमध्ये जाणे आणि आईबाबांचे त्याला टोमणे मारत राहणे, ह्या सर्व गोष्टीवरून माझ्या मनातील संशयाला एक प्रकारची पुष्टीच मिळत होती. आशिष गेल्यानंतर मी आईच्या जवळ गेली आणि विचारले, काय गोष्ट आहे आई? सकाळी आशिष नाश्ता न करताच निघून गेला आणि इकडे तुम्ही दोघेसुद्धा खूप रागात होतात. नक्की काय झाले आहे? कोणीच मला काही सांगत नाही. तेव्हा आई म्हणाली, आता तुला काय सांगू, ह्या मुलाने तर आम्हाला हैराण करून सोडले आहे. तुझ्या बाबांनी याच्या लग्नासाठी एका ठिकाणी बोलणी चालू केली आहे. मुलगी आणि तिचे संपूर्ण कुटुंब दोन्ही खूप चांगले आहे. काल मी त्या मुलीचा फोटो दाखवत होती तेव्हा मला तेव्हा म्हणाला, मी माझ्यासाठी मुलगी शोधून ठेवली आहे. त्याने त्या मुलीचा फोटोसुद्धा पाहिला नाही. आता तूच सांग, ह्या गोष्टीसाठी तुझ्या बाबांना आणि मला राग येणार नाही का? आईच्या बोलण्यावर मी सहजच स्मित हास्य केले आणि म्हणाले, आई, यात करण्यासारखी काय गोष्ट आहे? आता जग बदलले आहे. बहुतेक सर्वच मुले मुली आपले जीवनसाथी स्वतःच शोधतात. आशिषने सुद्धा तसेच केले तर कोणती मोठी गोष्ट झाली आहे? तूच सांग आई. उगाचच नको ते बोलू नकोस प्रतीक्षा. त्याला नीट समजावून त्याचे लग्न तिथेच होईल जिथे आम्ही सांगू. मग मी एक दीर्घ श्वास घेतला आणि माझ्या रूममध्ये निघून आले. संध्याकाळी आशिष जेव्हा बँकेमधून घरी आला तेव्हा मी त्याला म्हणाले, आता मी तुझ्यासाठी एवढी पोरगी झाली आहे का की तू तुझ्या मनातील गोष्ट मला सांगू शकत नाहीस? त्यावर आशिष म्हणाला, खरं सांगू का ताई, मी रस्त्यामध्येच हा विचार करत होतो की आज तुला सर्व गोष्टी सांगाव्यात. ठीक आहे, आता सांग बरं, कोण आहे ती मुलगी जे तू पसंत केली आहेस? असे म्हणत मी त्याच्यासाठी टेबलवर कॉफीचा कप ठेवला आणि त्याच्या बाजूला बसली. ताई, तिचे नाव गौरी आहे. ती माझ्याबरोबरच बँकेमध्ये काम करते. ती खूप चांगली मुलगी आहे, परंतु आईबाबांनी तिला न पाहताच नापसंत केली. आशिष, आईबाबांच्या बोलण्याचे वाईट वाटून घेऊ नकोस. ते दोघेही जुन्या विचारांचे आहेत. आपण दोघे मिळून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न करू. अच्छा, अगोदर हे तर सांग, तू माझी आणि गौरीची कधी भेट घडवून आणणार आहेस? ताई, उद्या रविवार आहे. गौरीला मी हॉटेलमध्ये बोलावून घेतो. तिला उद्या भेट. दुसऱ्याच दिवशी मी आणि आशिष हॉटेलमध्ये पोहोचलो. जोपर्यंत आशिष कॉफीची ऑर्डर करत नाही तोपर्यंत एक गोरीपान उंच सुंदर मुलगी आमच्याजवळ येऊन उभी राहिली. ती येताच आशिषने तिला माझी ओळख सांगितली. तेव्हा लगेचच गौरीने वाकून नमस्कार केला. कॉफी पिताना मी तिच्या कुटुंबाविषयी काही छोटे मोठे प्रश्न तिला विचारले. या प्रश्नांची उत्तरे ती अगदी सहजपणे देत होती. त्यानंतर मी तिला म्हणाले, तुला माहीतच असेल, आई बाबा तुझ्या आणि आशिषच्या लग्नासाठी तयार नाहीत. अशा परिस्थितीत आशिषने तुला सोडून आईबाबांच्या आवडीच्या मुलीबरोबर लग्न केले तर तू काय करणार? ताई, तू काय बोलतेस? आशिषने मला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु मी त्याला शांत राहण्याचा इशारा केला आणि मी पुन्हा तोच प्रश्न केला आणि मी पुन्हा तोच प्रश्न विचारला. माझ्या प्रश्नाने गौरीच्या चेहऱ्यावर आता नाराजीचे भाव स्पष्टपणे दिसत होते.
ती अगदी हळूच स्वरात म्हणाले, मी काय करू शकते? मूर्खपणा करून तू कोणते चुकीचे पाऊल तर उचलणार नाहीस ना? नाही ताई, मी इतकीही कमजोर नाही आहे. जीवनात संघर्ष करणे मी चांगल्या प्रकारे जाणते. चुकीची पावलं उचलणे म्हणजे मूर्खपणाची लक्षणच आहे. मी असे करून माझ्या आईबाबांना आणि माझ्या भावाला जिवंतपणीच मारणार नाही. गौरीचे उत्तर ऐकून मला खूप बरे वाटले. त्यानंतर प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवत मी म्हणाले, मला माझ्या भावाच्या निवडीवर गर्व आहे. मी तुम्हा दोघांना एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करेल. कॉफी पिऊन झाल्यानंतर आम्ही लोक तिथून निघालो. रस्त्यामध्ये आशिष म्हणाला, ताई तुला गौरी कशी वाटली? खूप सुंदर आणि समजूतदार वाटली. तुझे लग्न तिच्याचबरोबर व्हायला हवे. माझे उत्तर ऐकून आशिषच्या मनाला काहीशी शांतता मिळाली. एक दिवस कॉलेजमधून मी परत येत होती तेव्हा गौरी माझ्याबरोबर होती. तेव्हा आईबरोबर मी तिची भेट घडवली आणि आईला म्हणाली, आई ही गौरी आहे. माझा नवरा विक्रम, त्याची ही मुलगी आहे. मागच्या सहा महिन्यापासून ती या शहरामध्ये नोकरी लागल्यामुळे इथेच राहते. तेव्हा आईने गौरीला विचारले, बाळा तुझे आई बाबा कुठे आहेत? माझे आई बाबा तर दिल्लीमध्ये आहेत. मी इथे हॉस्टेलवर राहते. मी जसे गौरीला सांगितले होते त्याचप्रमाणे ती आईला उत्तर देत होती. तिच्याबरोबर बोलल्यामुळे आई खुश झाली आणि म्हणाली, बाळा हे घर तुझेच समज. जेव्हा तुला वाटेल तेव्हा तू इथे येत जा. त्यानंतर गौरीने आमच्या घरी येणे जाणे चालू केले. आईबरोबर तिचं खूप पटू लागले. दोन दिवस गौरी आली नाही तर आई आईला तिची चौकशी करायची. एक दिवस गौरी लंच टाईममध्ये घरी आली. त्यावेळी मी कॉलेजमध्ये होते. तिने घराचा दरवाजा उघडून तशी आतमध्ये आली तेव्हा आईच्या किंचाळण्याचा आवाज आला. पटकन धावत आवाजाच्या दिशेने ती आत गेली तर आई शिडीवरून उतरताना पाय घसरून पडली होती. गौरीने तिला आधार देऊन उठवली. तिच्या उजव्या हाताला मार लागला होता. तिला हात उचलण्यासाठी सुद्धा त्रास होत होता. म्हणून गौरीने लगेच टॅक्सी बोलावून आईला डॉक्टरांकडे नेली. डॉक्टरांनी एक्सरे काढून आईच्या हातावर प्लास्टर केले. संध्याकाळी आम्ही घरी आलो तेव्हा आईचा हात पाहून आम्ही घाबरलो. तेव्हा आईने घडलेली सर्व घटना आम्हाला सांगितली. आई म्हणाली, गौरी खूप चांगली मुलगी आहे. तिने ज्या जबाबदारीने माझी देखभाल केली ते पाहून मला विश्वास झाला आहे की ती ज्या घरातून घरात बनून जाईल ते घर खूप भाग्यशाली असेल. आशिषकडे पाहिले आणि म्हणाली, आई आपणच आपले घर भाग्यशाली का करत नाही? त्यावर आई म्हणाली, जर माझ्या हातात असते तर मी कधीच ही गोष्ट केली असती. माहीत नाही कोणती मुलगी पसंत केली आहे काय माहीत. आईने रागाने आशिषकडे पाहत बोलत होती. तेव्हा मी आईला मिठी मारली आणि म्हणाले, आई तू एवढी नाराज का होतेस? तुझा मुलगा खूप हुशार आहे, त्याने गौरीला पसंत केले आहे. माझे शब्द ऐकताच आई म्हणाली, म्हणजे? आई खरंच? तर गौरी ही विक्रमच्या आत्याची मुलगी नाही, ही तीच मुलगी आहे जिला आशिषने पसंत करून ठेवलेली आहे. त्यानंतर मी त्यांना सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व गोष्ट सांगितली आणि म्हणाली, तू आणि बाबांनी तर मुलीला न पाहताच मुलीला नापसंत केली होती. माझ्याकडे येथील तुम्हाला भेटण्यासाठी दुसरा कोणताच रस्ता नव्हता. मी आता माझे बोलणे पूर्ण करणारच होते, तेवढ्यातच बाबा रूममधून बाहेर आले. अहो ऐकलात का प्रतीक्षा काय म्हणते? माझ्या बोलण्याने आई अचंबित झाली होती. बाबा म्हणाले, हा आम्ही सर्व काही ऐकले आहे. ह्या गोष्टीवर आपण उद्या बोलूया. कदाचित बाबांना विचार करण्यासाठी वेळ हवा होता. दुसऱ्या दिवशीपर्यंत मी आणि आशिष टेन्शनमध्ये होतो, कारण बाबांच्या उत्तरावर आमच्या सर्व आशा अवलंबून होत्या. रात्रीच्या वेळेला मी डायनिंग टेबलवर डिनरसाठी बसले होते. तेव्हा बाबा म्हणाले, अशीच तुला गौरी पसंत आहे, मग आमची कोणतीच अडचण नाही. तिला आपल्या घरची सून बनवून घ्यायला आम्हाला सुद्धा आनंद होईल. पण त्या मुलीच्या घरची लग्नाची बोलणी करण्यासाठी आम्ही जाणार नाही. त्या लोकांना आपल्या घरी यावे लागेल. बाबांचे वाक्य ऐकताच आशिष म्हणाला, ही कोणती मोठी गोष्ट नाही बाबा, तिच्या घरचे लोक आपल्या घरी बोलणी करण्यासाठी येतील. असे म्हणत पटकन आशिषने फोन घेतला. नक्कीच तो आता ही चांगली बातमी गौरीला देणार होता. रविवारी संध्याकाळी गौरी आई बाबा आमच्या घरी आले. चहा पिताना बाबा म्हणाले, आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे. आम्ही हे नाते जोडण्यासाठी तयार आहोत. आपण ठरवून लग्नाची तारीख काढून. त्यावर गौरीची आई म्हणाली, हे बघा, उघडपणे प्रत्येक गोष्ट करणे चांगले आहे. तुमची काही मागणी तर नाही ना? त्यावर बाबा म्हणाले, मागणी तर काही नाही, लग्न खूप धुमधडाक्यात व्हायला पाहिजे. फक्त तुमच्यामध्ये मुलीच्या लग्नात काही पैसे वगैरे देतात ना? हे वाक्य ऐकताच गौरीच्या बाबांचा चेहरा उदास झाला. उदास चेहऱ्याने ते म्हणाले, म्हणजे तुमचे बोलणे नीट समजले नाही. त्यावर बाबा म्हणाले, मी तुम्हाला नीट समजावून सांगतो. जर आशिष आणि गौरी एक दुसऱ्यांवर प्रेम करत नसेल तर तुम्ही लोकांनी गौरीचे लग्न करण्याकरिता शोधला असता. तेव्हा त्या मुलाला तुम्हाला लग्नात पैसे द्यावेच लागले असते ना? तेच पैसे तुम्ही ह्या वेळेला आता आम्हाला द्या. बाबा, तुम्ही हे काय बोलत आहात असे हैराण होऊन आशिष म्हणाला, कारण त्याला बाबांकडून ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा आईने त्याच्याकडे मोठे डोळे करत पाहिले आणि म्हणाली, आशिष, मोठ्यांमध्ये तू बोलू नकोस. गौरी गौरीची बाबा म्हणाले, तुम्ही लोक स्पष्ट सांगा की तुम्हाला किती पैसे हवे आहेत. जास्त नाही, कमीत कमी चार लाख रुपये तरी तुम्ही द्यायला पाहिजे. असे म्हणताच आई बाबा एकमेकांकडे पाहत पाच मिनिटे लागले. तेव्हा आशिषचा चेहरा रागाने लालबुंद झाला आणि तो उठून आपल्या रूममध्ये निघून गेला. आशिष निघून गेल्यानंतर गौरीचे आई बाबा सुद्धा निघून गेले. आशिष निघून गेल्यानंतर गौरीचे आई बाबा उठले आणि म्हणाले, आम्ही निघतो, आम्ही घरी गेल्यानंतर बसून विचार करतो, मग तुम्हाला लवकरच कळवतो. ते लोक निघून गेल्यानंतर आशिष ओरडला, बाबा, मी कधीच हा विचार केला सुद्धा नव्हता. तुम्ही लोक एवढी गोष्टी छोटी गोष्ट कराल. हे बघ आशिष, आम्ही तुझी आई गेली आहे, तुझ्या पसंतीच्या मुलीबरोबर तुझे लग्न करून देत आहोत. आता लग्नात काय होणार काय होणार नाही हे पाहणे आमचे काम आहे, तुझे नाही. नाही बाबा, हे बरोबर नाही. मी माझ्या लग्नात हुंडा नाही घेणार, भलेही काही होऊ देत. ठीक आहे आशिष, मग तू कान उघडे ठेवून ऐक. तुझे गौरीबरोबर लग्न सुद्धा होणार नाही. आमचा ह्या लग्नाला, ह्या नात्याला नकार आहे. आई बाबांच्या बोलण्यानंतरही आक्रोश करत आशिष म्हणाला, लग्न पण होणार आणि हुंडाही घेतला जाणार नाही हे नक्की आहे. यासाठी काय करावे लागेल तरी चालेल. आशिष दादा एक एक शब्द जोर देऊन बोलत होता. त्यावर बाबा सुद्धा रागात म्हणाले, कान उघडे ठेवून पुन्हा एकदा ऐक, हे घर माझे आहे. जर तुला इथे राहायचे असेल तर तुला तुझ्या तुला माझ्या ऐकावेच लागेल. जर अशीच गोष्ट आहे बाबा तर मी हे घर सोडून देईन. आपल्या रूममध्ये निघून गेला. मी मात्र सर्व नाटक स्तब्धपणे पाहत होते. मी तर समजत होते की आशिषच्या लग्नाची समस्या सुटली आहे, परंतु ती गोष्ट येत तर जास्तच बिघडली होती. दुसऱ्या दिवशी सकाळी मी आईबरोबर बोलले केली तेव्हा ती नाराजी व्यक्त करत म्हणाली, हे बघ प्रतीक्षा, तू आशिषची वकिली करू नकोस. ही कोणती अशी मोठी गोष्ट आहे? लग्नामध्ये आम्ही थोडेफार पैसे घेतले असे कोणते मोठे आभाळ कोसळणार आहे? आम्ही जगातील असे पहिलेच आईबाप नाही आहेत जे लग्नात पैसे मागत आहेत.
आई, आशिष सुद्धा पहिला मुलगा नाही जो ह्या प्रथेचा विरोध करत आहे. आज सर्व शिकलेले सुसंस्कारित तरुण मुलींकडून लग्नात पैसे घेण्याच्या विरोधात आवाज उठवत आहे. हा सर्व समाजाला बदलण्याचा ठेका तुम्हीच घेतला आहे का? आई बडबड करत स्वयंपाकघरात निघून गेली. आई बाबा आणि आशिषमधील तणाव तणावात वाढ जात होता. तेव्हा आशिषने प्रत्येक तऱ्हेने आपल्या आईबाबांना समजावून थक्क केला होता, तरी त्यांनी त्याचे काही ऐकलेच नाही. भाड्याने विकत घेतला आणि आपले सामान बांधून घरातून जाताना आपल्या आईबाबांना नमस्कार करत अश्रुभरल्या डोळ्यांनी म्हणाला, मी कधीच स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की आपल्याच माणसांपासून मला अशा प्रकारे वेगळं व्हावं लागेल. आपली तत्वे नक्कीच वेगळी आहेत, पण काय, बस राहू द्या. त्या आदर्शवादी गोष्टी तुझ्याकडे ठेव आणि लक्षात ठेव, माझ्या मालमत्तेतून तुला एकही पैसा मिळणार नाही. मी हे घर प्रतीक्षाच्या नावावर केले आहे. बाबा रागाने ओरडले. त्यावर अगदी शांतपणे आशिष म्हणाला, बाबा, तुमच्या संपत्तीची मला आजही नाही, तुम्ही आनंदात सर्व काही त्यांच्या नावावर करा. असे म्हणून आशिष निघून गेला. त्यावेळी आईच्या डोळ्यात नक्कीच पाणी आलं होतं. पंधरा दिवसानंतर आशिष आणि गौरी मंदिरात जाऊन लग्न केलं होतं. लग्नाआधी गौरी गौरीच्या आईबाबांनी आशिषला सरळ सरळ सांगितलं होतं की त्यांना हुंडा द्यायला कोणतीच अडचण नाही, परंतु आशिषनी हुंडा घेण्यासाठी स्पष्ट नकार दिला होता. त्यानंतर मुलगा आणि त्याच्या वडिलांमध्ये बोलणं त्यांना चांगलं वाटलं नव्हतं. लग्नाच्या एक दिवस आधी आशिष आपल्या आईबाबांना बोलवण्यासाठी घरी आला होता, परंतु त्यांनी लग्नाला येण्यासाठी स्पष्ट नकार दिला होता. हा, परंतु मला आणि माझ्या नवऱ्याला विक्रमला लग्नासाठी सामील होण्यासाठी त्यांनी नकार दिला नव्हता. मी आठ वर आठ दिवसांपर्यंत आशिषच्या घरी राहून गौरी आणि आशिषला त्यांच्या घरामध्ये ॲडजस्ट करून मी परत आईच्या घरी निघून आली. आईच्या घरी आणि विक्रम परत दिल्लीला निघून गेले. मी आता माझ्या अभ्यासामध्ये व्यस्त राहू लागली होती. आशिष लग्न होऊन आता चार महिने पूर्ण झाले होते. या दरम्यान नाही आशिष घरी आला, नाही आई बाबा आपल्या मुलाला आणि सुनेला भेटायला गेले. परंतु काही दिवसापासून मला एक गोष्ट जाणवत होती. आई आणि बाबा खूप उदास आणि शांत शांत राहू लागले होते. त्यांना नाही हुंडा मिळाला होता आणि नाही मुलगा आणि सुनेची सोबत. एका संध्याकाळी बाबांचे मित्र सुरेश काका आले होते. बोलता बोलताच ते बाबांना बोलून गेले की मला एक गोष्ट समजली नाही. जर तुम्ही आशिषचा आणि गौरीच्या लग्नाला परमिशन दिली होती तर मग आशिष आणि गौरी घर सोडून का गेले आणि त्यांनी स्वतःचे लग्न मंदिरात करून का घेतले? छोट्या छोट्या गोष्टीवरून आमचे विचार जुळत नाहीत, परंतु याचा अर्थ असा तर नाही ना की घरापासून वेगळं व्हायचं.
आणि स्वतः जाऊन लग्न करून घ्यायचं. एवढा पालनपोषण करून ह्या दिवसांसाठी मोठं केलं होतं का? आता जमाना खूप बदलला आहे. आजची युवा पिढी या सगळ्या गोष्टींबद्दल कुठे विचार करते? किंवा आई वडिलांसाठी पण त्यांचं काही कर्तव्य आहे. ते फक्त त्यांचा स्वार्थ बघतात. काका जातच आई खूप भडकली की तुम्ही मित्रासमोर मुलाला का वाईट बोलत आहात? स्वतःची गोष्ट पण त्यांना सांगायची ना की तुम्ही हुंडा मागत होतात. तुमच्या पैशाच्या लालसीमुळे माझा तरुण मुलगाही घर सोडून जायला मजबूर झाला आहे. माझ्या किती इच्छा होत्या की मुलाच्या लग्नात मी काय काय करेल, परंतु तुमच्या लालसेच्या आगीमध्ये जळून त्या भस्म झाल्या. आई रडू लागली. बाबा तिच्या अश्रूची पर्वा ना करता तिच्यावर ओरडू लागले. तू तर अशी बोलत आहे जसं मी एकटाच त्या पैशाच्या मागे लागलो होतो. काय तुझ्या कामात माझ्यासोबत नव्हतीस का? आज मोठी धुतल्या तांदळासारखी बनत आहेस. एवढे तू चांगले विचाराची होतीस तर मग त्याच वेळी मला का नाही हुंडा मागवण्यापासून थांबवलंस? प्रतीक्षा, तूच सांग, तुझ्या आईला हुंडा घ्यायचा होता की नाही? बाबांनी मला त्यांच्या पक्षात करण्याचा प्रयत्न केला, परंतु आईसुद्धा कुठे मागे राहिल्यातली नव्हती. एक क्षणसुद्धा न घालवता बोलली, प्रतीक्षा, तू खरंच सांग, जास्त इच्छा कोण करत होतं, तुझे बाबा का मी? अहो आई बाबा, तुम्ही दोघेही आता गप्प राहा. जे आता घडून गेलं आहे त्याबद्दल बोलण्यात काही अर्थ आहे का? गेलेली वेळ तर आता परत येऊ शकत नाही ना. आता येणारी वेळ आपल्याला सोबत आहे, त्यामुळे तिचा नक्की सदुपयोग करू शकतो. बिघडलेली गोष्ट परत सरळ करण्यासाठी मी त्यांच्या डोक्यात विचार घालून परत रूममधून बाहेर आली होती. अजून मला खूप काम करायचे होते. दोन दिवसानंतर मला आणि माझ्या आईबाबांना मावशीच्या मुलीच्या लग्नासाठी बनारसला जायचे होते. बनारसला पोहोचल्यानंतर मावशीजवळ बसून आरामात गप्पा गोष्टी करण्यासाठी वेळच मिळाला नाही. दुसऱ्या दिवशी लग्न होतं आणि ती काम करण्यात व्यस्त होती. मला दिसत होतं की व्यस्त होण्यासोबतच त्यांना ग्रस्त सुद्धा होती. संध्याकाळच्या वेळी मी माझ्या मोठ्या मामांना माझ्या मावशी काकांच्या परेशान असण्याचं कारण विचारलं. तेव्हा ते म्हणाले, अरे तुम्हा लोकांना माहीत नाही का, मुलाकडच्या लोकांनी हुंड्यामध्ये कार मागितली आहे. आता तुम्हा लोकांना तर माहीतच आहे, भाऊजी आता रिटायर झाले आहेत. का कारसाठी पैशांची जुळवाजुळव करणं किती कठीण काम आहे. ते मुलीचं लग्न काय केलं, बिचारे भाऊजी कर्जामध्ये बुडून गेले आहेत. तेवढ्यातच मामी म्हणाले, मी तर ताईंना सांगितलं होतं की अशा लालची लोकांसोबत नातं जोडू नका. अरे, ज्यांनी आपली मुलगी दिली त्यांनी आपलं सगळं तर दिलं आहे, परंतु त्यांनी काही ऐकलंच नाही. त्यांनी भीती वाटत होती की एवढे चांगले नातं परत भेटेल की नाही. खरं तर मुलीकडे लोकांच्या कमजोरीमुळेच मुलाकडील लोक डोक्यावर बसतात. मामा मामीचं बोलणं ऐकून आईबाबाच्या चेहऱ्यावरचे रंगच उडाले होते. आई हळू आवाजात आता हो हो करत होती. मी मनातल्या मनात त्यांच्या मनस्थितीचा अंदाज लावत होती की काय वाटत असेल त्यांच्या मनाला. थोड्या वेळापूर्वी दोघे पण मावशीला घेऊन केवढे टेन्शनमध्ये होते, परंतु आता मावशीच्या परेशानीचं कारण माहीत पडल्यावर त्या दोघांच्याही तोंडाला कुलूपच लागलं होतं. आई बाबा अजून जास्त दुःखी राहू लागले होते. मनातल्या मनात ते पश्चातापाच्या आधी जळत होते. आता तर दुसऱ्या दिवशी आई मला विचारत होती की प्रतीक्षा, तू आशिषच्या घरी गेली होतीस का? आपल्या मुलाबद्दल आणि सुनेबद्दल विचारत असायची. मला माहीत होतं आई आणि बाबांच्या मनात ह्या दिवसात काय चालू आहे. ते दोघे एका विचित्र कोंडीत अडकलेले होते. एकीकडे मुलगा आणि दुसरी आणि सुनेचे प्रेम आणि दुसऱ्या बाजूला त्यांचा अहंकार होता. एक दिवस मी कॉलेजमधून परत घरी आले तेव्हा आई बाबा चहा पित होते. मी त्यांना म्हणाले, मी आज आशिषच्या घरी गेले होते. गौरीला दोन दिवसांपासून ताप येत आहे. तेव्हा लगेचच आई म्हणाली, मग तिची काळजी कोण घेते? ती तर आधीच अशक्त आहे. बाबा म्हणाले, आशिषची आई जेवण बनव, प्रतीक्षा तिकडे नेऊन देईल. मी काही वेळ विचार केला आणि नंतर म्हणाली, आई खरं सांग, तुम्हा दोघांचं मन नाही करत का आशिष आणि गौरीच्या घरी जाण्याचं, त्यांना बघण्याचं? अनेकदा रात्री जाग येते तेव्हा किती चिंता वाटते काय सांगू तुला. तुझ्या बाबांना काही सांगितलं होतं, त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. ते बोलतात, आई वडील तर आपलं घर एकत्र बांधून ठेवण्याचा प्रयत्न करतात, पण आपणच तर एकत्र असलेले घरच वेगळं करून टाकलं. आई, तुझी इच्छा असेल तर तू ह्या वेगळं झालेल्या घराला परत एकत्र करू शकतेस. या घरात परत सगळे एकत्र राहू शकतात. आशिषला कधीच आमची आठवण येते का प्रतीक्षा? बाबांच्या चेहऱ्यावर तर खूप चिंतेचे भाव दिसत होते. तुम्हाला तुमच्या संस्कारांवर विश्वास नाही आहे का आई बाबा? जेव्हा तुम्ही नाही त्याला विसरलात तर तो कसा तुम्हाला विसरू शकतो? तुम्ही दोघं माझं ऐका, हीच योग्य वेळ आहे आशिष आणि गौरीजवळ जाण्याची. तुमचा मोठेपणा पण टिकून राहील आणि तुमची इच्छासुद्धा पूर्ण होईल. ठीक आहे असं आई, आपण जाऊया आपल्या मुलाला आणि सुनेला भेटायला उद्या.
आम्ही तिघेही आशिषच्या घरी पोहोचलो. आम्हा तिघांना अचानक आलेलं बघून आशिष आणि गौरीला आश्चर्याचा धक्का बसला. गौरी पटकन उठून आईबाबांच्या पाया पडली. आईने प्रेमाच्या मनाने दोघांच्याही डोक्यावरून हात फिरवले आणि म्हणाली, आम्हा दोघांना माफ करा. आम्ही केलेल्या चुकीबद्दल आम्हालाच आमची लाज वाटत आहे. असं नका म्हणू आई, माफी मागण्याचा अधिकार फक्त मुलांनाच असतो. आई बाबांना बघून आशिषचा चेहरा खुशीने चमकला होता. त्यांनी आदराने त्यांना बसवलं. मी लगेच जाऊन सगळ्यांसाठी चहा बनवला. चहा पिता पिता बाबा बोलले, बाळांनो, तुम्ही मग ते सगळ्या गोष्टी विसरून आपल्या घरी राहायला चला. तुम्ही तयार आहात का? बाबा, परिस्थितीनुसार मीही भलेही तुमच्यापासून वेगळा राहिलो असेल, परंतु तुमच्यापासून कधीही दूर झालो नाही. तुम्ही जेव्हा सांगाल तेव्हा मी यायला तयार आहोत. आई बाबांना पचायला होत आहे ही गोष्ट मी आशिषला आणि गौरीला अगोदरच सांगून ठेवली होती. म्हणूनच ते दोघेही मानसिक रूपात सर्व गोष्टी स्वीकारून घरी येण्यासाठी तयार झाले. तेवढ्यातच बाबा म्हणाले, मग उशीर कोणत्या गोष्टीचा करताय? आजच तुम्ही दोघे आप आमच्याबरोबर चला, सामान नंतरही घेऊन जाता येईल. गौरी आजारी आहे, तिथे जाऊन तिची व्यवस्थित देखभाल होईल आणि मला सुद्धा सुट्टी घ्यावी लागणार नाही. तुम्हा लोकांना तर माहीतच आहे, माझ्याकडे तर नेहमी सुट्ट्यांची कमी असते. आशिषच्या ह्या बोलण्याने गौरीने त्याच्याकडे पाहिले आणि गालातल्या गालात हसू लागली. तेव्हा मी विचार करत होती, जीवनात सुख आणि दुःख सूर्यप्रकाशाने सावलीसारखे येतात. जिथे हृदयात प्रेम असते तिथे नात्यातील बंध इतक्या सहजासहजी तुटत नाहीत. मित्र, आई बाबा चुकले होते, परंतु मोठ्या मनाने गौरी आणि आशिषने त्यांना माफ केलं. कधी कधी आई बाबा अनुभवाने मोठे असले तरी ते चुकतात, परंतु मुलांनी जास्त ताणून न धरता आपल्या आई बाबांना माफ करून कुटुंब एकत्र जोडून ठेवलं पाहिजे. आजची कथा कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.